शेतकरी बांधवांनो, अखेर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण केंद्र सरकारने पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख अधिकृतरित्या जाहीर केली आहे. ही आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती घेऊया Aman Mohanawale यांच्याकडून.
मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले. शेतकरी बंधूंनो, गेल्या काही दिवसांपासून पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याच्या तारखेवर जी अनिश्चितता होती ती आता पूर्णविराम घेते, कारण आजच केंद्र सरकारने पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची तारीख अधिकृतरित्या जाहीर केली आहे. तर सरकारच्या घोषणेनुसार 19 नोव्हेंबर 2025 रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. नेहमीप्रमाणे पात्र शेतकऱ्यांना ₹2000 इतकी रक्कम मिळणार आहे. तर ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करून आमचा उत्साह वाढवा आणि Aman Mohanawale चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. तर आज इतकंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.